हा आहे जबरदस्त पांढरा रस्सा आहे आणि फ्रूट श्रीखंड आहे. आहा मित्रांनो, मस्तपैकी क्रिस्पी जलेबी आहे परंपरा डायनिंग हॉलची आणि त्याच्यावर रबडी टाकली, हे पहिल्यांदा बघतोय.
अप्रतिम थाळी आहे आणि मुख्य म्हणजे त्यांनी लिमिटेड ऑप्शन पण ठेवलेला आहे, जो मला खूप आवडला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा फ्रेश अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी आहे बालगंधर्वला आणि <laughs> बालगंधर्वचा जबरदस्त एरिया आहे. सगळेच हॉटेल वगैरे सगळेच इथले प्रसिद्ध हॉटेल आहे. संदीप हॉटेल झालं, नैवेद्य झालं, पण आता सप्टेंबर ऑक्टोबर महिना आला की सण वगैरे चालू होतात आणि जबरदस्त खाण्याची रेलचेल असते. अशाच जबरदस्त टेस्टी पदार्थांसाठी नवीनच चालू झालेलं म्हणजे परंपरा डायनिंग हॉल येथे मी आलेलो आहे. आणि ऐकून होतो की जबरदस्त यांच्या थाळीची टेस्ट आहे, ब ज छान छान असे इथं मेनू खायला मिळतात आणि जबरदस्त केनव केळवणसाठी बऱ्याच इथं लोक येत असतात. तर मी म्हटलं चला आपण या नवीन अशा हॉटेलला परंपरा हॉटेलला भेट देऊ आणि तिथल्या थाळीची चव आहे आपण टेस्ट करूया. तर वेळ न लावता आपण निघूया आता परंपरा व्हेज थाळी डायनिंग हॉलला भेट देण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, जबरदस्त असा हॉट हॉल आहे बघा, छान अशी अरेंजमेंट केलेली आहे इथे. मस्तपैकी गुगल पे तुम्ही करू शकता. फॅमिली पार्सल आहे इथे, इथे रेट्स असे लिहिलेले आहेत आणि जबरदस्त हॉल आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे परंपरा डायनिंगच्या किचनमध्ये आलो आहे. जबरदस्त असं पुढे मिशन आहे, स्वच्छता आहे सगळीकडे आणि जबरदस्त पदार्थ इथं तयार करायला चालू आहे. जलेबी झाली, पुरी झाली.
फायनली मी आता टेबलवर बसलेलो आहे. मस्त किचनमध्ये गेलो मगाशी, मस्त बिर्याणी झाली, जलेबी झाली आणि पुदिनाची पुऱ्या झाल्या, परत चपाती झाली. जबरदस्त असं मेनू होता आणि जबरदस्त आता मला भूक लागलेली आहे. मागं त्यांचा स्टाफ उभी आहे आणि बरेच लोक इथं आज रविवार असल्यामुळे जेवण करत आहे. तर चला तर आपण आता परंपरा डायनिंग थालीची थाळी एक्सप्लोअर करूया आणि आज कुठले कुठले मेनू आहे टेस्ट करूया. चला तर मग मित्रांनो, इथं बघा मस्तपैकी कापड आहे आणि चम्मच आहे, संपूर्ण वाटे आहे, जबरदस्त ताट आहे. आणि पहिल्यांदा येणार आता welcome drink येणार. इथं आलेलं आहे welcome drink म्हणजे जलजिरा आहे, इथे ताक आहे, हां इथे बुंदी रायता आहे, ठीक आहे, हे ग्रीन चटणी आहे आणि हे मिठी चटणी, अच्छा अच्छा म्हणजे गोड चटणी आहे.
नीचे आएगा ग्रीन चटनी, मीठी चटनी,
परत इथे ठेचा आहे, ठेचा आहे आणि इथे आला आहे समोसा, इथे समोसा आहे, इथे सँडविच ढोकला आहे. हां हां क्या बात आहे. आणि हे काय आहे?
पापड़,
हे आहे पापड. इथे मस्तपैकी पापड आहे. थोडं थोडं कुठली भाजी म्हटलं? हे पनीर अरवली आहे, हे भेंडी तू प्याजा आहे, परत हे छोले छोले पालक आहे, बटाट्याची पातळ भाजी आहे, हे शेवगा आमटी आहे, परत गुजराती कढी आहे आणि दुज गुजराती डाळ आहे. आत्ता इथे येतोय आपल्याला
व्हेज कोल्हापुरी पांढरा रस्सा.
हा आहे हा आहे जबरदस्त पांढरा रस्सा आहे आणि कोल पांढरा रस्सा बहुतेक करून परंपरा डायनिंग हॉललाच मिळतो, कारण का नॉनव्हेजमध्ये पण आहे आणि पहिल्यांदा बघतोय की व्हेजमध्ये पण पांढरा रस्सा आहे. आता येणार फुलके.
हां ठेव, हां साईडला घेतो. इथं आता फुलका आला आहे. इथं पालकपुरी आली आहे आणि इथे आली आहे मस्तपैकी महाराष्ट्रीयन पुरणपोळी आहे आणि याच्यावर मस्तपैकी हां तूप टाक. हां हां काय अंजीर हलवा, हा टाक.
अंजीर हलवा.
हो हो जबरदस्त. आता इथे मस्तपैकी अंजीर हलवा आलाय आणि अजून काय राहिलं इथे मस्तपैकी रबडी कुठे? ईश्वर रबडी. हा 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 मित्रांनो मस्तपैकी क्रिस्पी जलेबी आहे परंपरा डायनिंग हॉलची आणि त्याच्यावर रबडी टाकली, हे पहिल्यांदा बघतोय मी. रखो इथं. हा आहे साधा राईस आहे, हे मुगडाळ खिचडी आहे आणि आणि व्हेज बिर्याणी आहे. मित्रांनो फायनली इथे मस्त बसलो आहे आणि बॉटल राहिली ती बिस्लरीचं पा बिस्लरीची बॉटल पण मिळते आणि जबरदस्त अशी थाळी आहे. आता एक एक मेनू आपण टेस्ट करूया आणि तुम्हाला सांगतो याची चव कशी आहे. तर पहिल्यांदा जबरदस्त अशी मला भूक लागलेली आहे, मी भाजी टेस्ट करतोय इथली. पनीर अरवली आहे, जबरदस्त टेस्ट आहे. राजस्थानी भाजी आहे, त्यामुळे राजस्थानी पदार्थ एवढे जबरदस्त असतात. काही काही भाजी इथं जबरदस्त असतात आणि त्याची टेस्टच वेगळी येते. जबरदस्त आहे. इथे जलेबी आहे, परत अंजीर शिरा आहे आणि welcome drink म्हणजे जलजिरा आहे. बरेच असे पदार्थ आहेत, मला पण कळत नाही, बरेच भाजीचे नाव वेगवेगळे आहेत, पण जबरदस्त अप्रतिम टेस्ट आहे. खास म्हणजे इथं पांढरा रस्सा आहे, त्याची मी टेस्ट करतो.
हा हा क्या बात आहे, जबरदस्त. कोल्हापुरात गेलो की पांढरा रस्सा, पांढरा रस्साचं नाव काढलं की कोल्हापूरची आठवण येते, कारण का तिचा प तांबडा पांढरा रस्सा आणि ते नॉनव्हेजचे प्रकार. पण व्हेजमध्ये पांढरा रस्सा, तांबडा पांढरा रस्सा मिळतो हे पहिल्यांदा मला माहिती झालं. आणि जबरदस्त तो नॉनव्हेज प्रकार होता, हा व्हेज प्रकार आहे. आता मी जबरदस्त मला व्हेजमध्ये या प्रकाराची माहिती पडली. आणि आता टेस्ट करूया आपण थोडं. नाही, स्पून आहे, हां दे तेच स्पून घेतो. आणि इथे आहे अंजीर शिरा आहे, बघा अंजीर शिरा आहे. तुम्ही अंजीर शिरा खाल्ला का कधी? कधी बनवून बघितला? बनवत असाल नक्की सांगा. आणि परंपरा डायनिंग हॉलला जबरदस्त आहे, तुम्ही पण या, या जबरदस्त थाळीचा अनुभव घ्या. आता इथं बटाट्याची भाजी आहे बघा. मला म्हणायचं आहे प्रत्येक डायनिंग हॉलचं, प्रत्येक हॉटेलचं एक वैशिष्ट्य असते, ते त्या पद्धतीने जेवण सर्व करत असते. प्रत्येक हॉटेलची चव ही वेगळी असते, प्रत्येक हॉटेल वेगवेगळ्या पद्धतीने जेवण बनवत असते. आपण आणि प्रत्येकाच्या चवीचा प्रश्न असतो, कोणाकोणाची वे चव वेगळी असते, कोणाची चव वेगळी असते, कोणाला त्या हॉटेलचं चव वेगळी टेस्ट येते, कोणाला दुसऱ्या हॉटेलची टेस्ट येते आणि कोणाकोणाला परंपरा डायनिंग हॉलची टेस्ट येते. आहे श्रीखंड आहे, ड्रायफ्रूट श्रीखंड आहे, जबरदस्त टेस्ट आहे. हो, आता मस्तपैकी मी थाळी संपवतोय, एवढी जबरदस्त थाळी, आणि तुम्हाला भेटतो. मित्रांनो, परंपरा व्हेज थाळीला आहे आणि इथे काही त्यांचे लोक आहेत, जेवण करून आले, तर त्याला त्यांना त्या थाळीबद्दल टेस्ट कशी आहे ते विचारूया आणि पर्सनल त्याचा एक्सपिरियन्स कसा होता आज, तर ते त्यांना विचारूया.
पुण्यामध्ये परंपरामध्ये आम्ही आलो. खूप सुंदर जेवण आहे, अप्रतिम टेस्ट आहे, म्हणजे खरंच आम्हाला खूप आवडलं. आणि आज आमच्या माझ्या मुलाचं केळवण आम्ही इथे केलं आहे.
अरे बापरे, अच्छा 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 अच्छा,
हां, त्यामुळे फुल सगळ्या फॅमिली आम्ही खूप खुश आहोत इथे.
हां हां, thank you thank you.
हं. खूप आवडलं आम्हाला.
आणि स्पेशल केळवणसाठी सगळी फॅमिली आली होती.
स्पेशल केळवणसाठी आम्ही इथे आलो आहोत.
आणि मित्रांनो, स्पेशल केळवणसाठी सगळी फॅमिली आलेली होती, त्यांना इथली थाळी जबरदस्त वाटली. आणि तुम्ही पण केळवण करायला परंपरा थाळीला येऊ शकता.
आणि माझा मित्र आज इथं आलो होतो. परंपरा अप्रतिम थाळी आहे आणि मुख्य म्हणजे त्यांनी लिमिटेड ऑप्शन पण ठेवलेला आहे, जो मला खूप आवडला. कारण खूप मोठी थाळी असते आज स साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत, पण त्याच्यामध्ये म्हणजे बरेच प्रकार असतात, पण माणूस एवढे खाऊ शकत नाही.
बरोबर आहे. हम्म, हम्म, बरोबर आहे.
हा मेन प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म.
तर त्यामुळे ही हा ऑप्शन यांचा मला फार आवडला.
हम्म, हम्म.
जेवढं आपल्याला पाहिजे, परत त्याच्यात स्वीट पण मिळतं, त्यामुळे तुम सगळ्या दृष्टीने छान आहे.
हो हो. हम्म, हम्म.
आणि हा मला खूप आवडला.
हम्म.
आणि सगळं सगळं व्यवस्थित मिळतं. भा दोन भाज्या आहेत, पोळ्या आहेत, सगळं आहे, च हे आणि स्वीट पण आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अजून काय पाहिजे?
हां हां.
तर दोनशे साठ रुपयामध्ये अशी सुंदर थाळी मला नाही वाटत कुठे मिळेल.
हां हां. हो हो. नाही नाही, बरोबरच आहे.
तर हे मला फार आवडलं, कारण पोट आपलं आहे तेवढंच आहे.
हम्म. <laughs> बरोबर आहे.
आपण काही खूप पैसे मोडून पोट वाढवू शकत नाही किंवा खूप खाऊ शकत नाही.
नाही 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 नाही, बरोबर आहे. नाही नाही, बरोबर आहे.
त्यामुळे हे मला फार आव भावलं आणि आवडलं सगळं.
हां, thank you, thank.
Mumbai.
मुंबईवर ना कस?
हां, मागच्या हा म्हणजे मागच्या वेळी आलेलो, कामानिमित्त आलेलो.
हां
मागच्या वेळी आलेलो तेव्हा इथे जेवून गेलेलो.
हां हां हां
तेव्हा ठरवलेलं नेक्स्ट वेळ येईल तेव्हा पण इथे जेवायचं.
हां हां.
खास पांढरा रस्सा.
हो, अच्छा.
आणि तेव्हा आणि तेव्हा मला समजलं पांढरा रस्सा हा व्हेज असतो.
हो हो, बरोबर आहे.
<laughs> मला नॉनव्हेज वाटायला.
मित्रांनो, पांढरा रस्सा व्हेजमध्ये पण असतो हे मला माहीत होतं, पण मित्राला पहिल्यांदा माहीत पडलं. आणि जेवण कसं वाटलं तुला?
हां, परफेक्ट एकदम. हवं तेवढं घेता येतं, वेस्ट राहत नाही.
हां हां हां.
सर्विस बिर्विस एकदम ओके, मस्त वाटतं जेवायला.
आणि विशेष काय आवडलं तुला याच्यामध्ये?
विशेष म्हणजे हा पांढरा रस्सा आणि पांढरा रस्सा आणि हे वडीची भाजी आहे.
पांढरा रस्सा कोल्हापुरी. पार्किंग आहे, पार्किंगला गाडी लावू शकता. नेमजी इथे थांबलेले आहेत आणि काही प्रॉब्लेम असला तर नक्की त्यांना सांगा. मस्तपैकी थाळी संपून झाली आणि जबरदस्त थाळी होती. मस्तपैकी अंजीरचा शिरा झाला आणि दहीवडा झाला, परत पुरणपोळी झाली आणि जबरदस्त आणि पांढरा तांबडा पांढरा रस्सा झाला कोल्हापूरचा स्पेशल, पण हा व्हेज होता आणि पहिल्यांदा मला टेस्ट करायला भेटला.
नमस्कार सर, मैं होटल परंपरा से बात कर रहा हूँ. अ, हमारा हफ्ते में तीन दिन ऑफर रहता है. सोमवार senior citizen two ninety nine आणि मंगळवार सर्वासाठी टू फोर्टी नाईन थाली आणि बुधवार अ, महिलाओं को पच्चीस परसेंट डिस्काउंट है जी.
हां,
और ज़रूर पधारिए परंपरा डायनिंग हॉल. नमस्ते.
thank you. सुंदर असा मस्त स्टाफ आहे आणि तुम्ही इथं जर आले तुम्ही जर इथे आले तर तुम्हाला जबरदस्त छान अशी सवर सर्व्हिस भेटेल आणि प्रत्येक मेनू तुम्हाला कुठला पाहिजे, कुठली भाजी हवी, डबल कुठली भाजी खायची आहे ती या लोकांना सांगू शकता आणि छान असा इथला स्टाफ आहे. तर मस्तपैकी थाळीचा एन्जॉय करा. सरांनी तुम्हाला सांगितलंच की कुठले कुठले ऑफर आहे, कुठल्या दिवशी ऑफर असते आणि ते ऑफर बघून या. आणि बहुतेक करून मंगळवारी काहीतरी ऑफर कमी, ते थाळीची प्राईस कमी असते, तर त्या दिवशी पण येऊ शकता. तर चला तर भेटूया अशा नवीन अशा फ्रेश व्हिडिओमध्ये आणि खात राहा, हसत राहा आणि परंपरा डायनिंगला नक्की एकदा भेट द्या.
और हमारा जो थाली है वो टेस्ट कीजिए.
तर भेटूया नवीन अशा फ्रेश व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय आणि परंपरा डायनिंगला नक्की एकदा भेट द्या. Bye bye.